शेतकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्याची महत्त्वाची घोषणा. शेतकरी बांधवांनो, राज्यात गेल्या काही दिवसापासून अतिवृष्टी सुरू आहे. आतापर्यंत नऊशे पंच्याहत्तर पॉईंट पाच मिलीमीटर पाऊस पडला आहे. हा सरासरीच्या एकशे दोन टक्के अधिक पाऊस आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारकडून शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी शक्य ते सर्व निर्णय घेतले जातील, असं या ठिकाणी मुख्यमंत्री Devendra fadvnice यांनी म्हटलेलं आहे. पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकार तातडीची आणि सर्वतोपरी मदत देत आहे. सरासरी एकशे दोन टक्केपेक्षा अधिक पावसामुळे शेतकऱ्यांचे नुकसान झाले असून एकतीस लाख चौसष्ट हजार शेतकऱ्यांना बावीसशे पंधरा कोटी रुपयाची मदत मंजूर करण्यात आली आहे. आतापर्यंत अठराशे एकोणतीस कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले आहेत. उर्वरित रक्कम येत्या दहा दिवसात पोहोचणार आहे. मदत प्रक्रिया सतत चालू राहील आणि केंद्र सरकारची मदत देखील निश्चित मिळेल. मुख्यमंत्र्यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे की महाराष्ट्र के बाढ़ प्रभावित इलाकों में हेलीकॉप्टर से रेस्क्यू ऑपरेशन चलाया जा रहा है. प्रभावित किसानों को तुरंत मुआवजा दिया जाए, ऐसा हमने तय किया है. अभी तक राज्य सरकार ने बाईस सौ पंद्रह करोड़ के जी आर निकाले हैं, जिससे इकतीस लाख चौसठ हजार किसानों को फायदा होगा. तर महाराष्ट्रातील पूरग्रस्त भागात हेलिकॉप्टर बचाव कार्य सुरू आहे. आम्ही बाधित शेतकऱ्यांना तात्काळ भरपाई देण्याचा निर्णय घेतला आहे. आतापर्यंत राज्य सरकारने बावीसशे पंधरा कोटीचे जी आर जारी केले आहेत, ज्याचा फायदा एकतीस पॉईंट चौसष्ट लाख शेतकऱ्यांना होणार असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.